प्रणाम. धक्कादायक गौप्यस्फोट हे माझे आवडते शब्द आहेत, पण माझे धक्कादायक गौप्यस्फोट जे असतात ना, ते कुणीतरी मला काहीतरी सांगितलेलं असतं, त्यामुळे त्याच्या आधारे मी करतो. पण लोकांचं असं अनेक वेळा म्हणणं असतं की तुम्ही जी विधानं करता, गौप्यस्फोट करता, ते वन टू वनमध्ये तुमचे सोर्सेस आहेत, ह्युमन सोर्सेस, त्याच्या आधारे करता. संजय तुम्हाला सांगतो, जितेंद्र सांगतो, आणखीन बरीच नावावळी मोठी आहे, त्यांच्या हवाल्याने तुम्ही बोलता. पण नेने साहेबांचं वैशिष्ट्य आहे जे तुम्ही सगळ्यांनी मान्य केलेलं आहे, ॲप्रिसिएट केलेलं आहे आणि मला नेहमी सांगता तुम्ही, तुमचे मेसेज येतात. माझा 9820026019 हा नंबरही हल्ली मी देतो सर, व्हॉट्सॲप मी सगळे वाचतो आता त्याच्यावर. तर त्याच्यामध्ये तुम्ही ते माझा केवढा मोठा ॲसेट आहे याच्याबद्दल नेहमी लिहिता. आज तोच मुद्दा मी परत सिद्ध करणार आहे. एकतर आज नेने सरांनी कमाल अशी केली आहे, मगाशीच मला त्यांनी धक्का दिला आहे की मी एवढाच गौप्यस्फोट केला होता की संजय राऊतनी मला असं सांगितलं की 6 वेळा त्यांचा आपसात फोन झालेला आहे, पण याच्यापेक्षा मोठा गौप्यस्फोट पुराव्यासकट सरांकडे आहे. सर, त्या गौप्यस्फोटाने सुरुवात करा. आणि त्यांनी एक सर्व्हे केला आहे मुंबई ठाण्यामध्ये राज आणि उद्धवच्या एकत्र येण्यावर. फॅन्टॅस्टिक आहे, मी तो सगळा वाचलेला आहे. त्यामुळे मी आता सर असले की मी जरा थोडंसं दुय्यम भूमिका घेतो, ऐकणारी तुमच्याप्रमाणे. तुम्ही तिकडे बसून ऐकताय, मी इथे बसून ऐकतोय. सर, पहिला फटका तो गौप्यस्फोट, गोएड सर्वेचं पण.
काय आहे, कित्येक दिवस म्हणजे गेले 2 महिने जेव्हापासून त्या महेश मांजरेकर आणि राज ठाकरे यांचा पॉडकास्ट त्यांचा झाला आणि तो प्रसिद्ध झाला आणि तो प्रसिद्ध पण अशा त्यांनी टाईमनी केला की ज्यावेळेला राज ठाकरे परदेशात गेले होते आणि तेव्हापासून पुन्हा ह्या चर्चेला उधाण आलंय की एक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन भाऊ एकत्र येणार, येणार का, यायला पाहिजेत का, आलेच पाहिजेत, वेगवेगळ्या पद्धतीने लोक प्रतिक्रिया व्यक्त करतायत.
13 किंवा 19 एप्रिलला काहीतरी ती परदेशात.
आणि राज ठाकरे परत आल्यावरती त्यांच्यावरती पण रोज भडीमार होतोय की तुम्ही टाळी वाजवणार का? उद्धव ठाकरे त्यांच्या बाजूनी स्वतः एकदा आणि नंतर मला वाटतं संजय राऊत जे आपले मित्र आहेत त्यांनी पण तुम्हाला तेच सांगितलं की आम्ही तयार आहोत, आम्ही साथ देतोय त्यांना वगैरे. तर ह्या ह्या ज्या सगळ्या चर्चा चालू आहेत आणि वैयक्तिक माझं या चर्चांवरती मला बिलकुल इंटरेस्ट नव्हता, कारण की ते दोन पक्षातली गोष्ट आहे आणि निवडणुकीमध्ये इतकी वर्ष बघितलंय आपण, अनेक पक्ष एकत्र येतात, तुटतात, वेगळे होतात, पुन्हा जोडले जातात. तर ह्या चर्चेत मला विशेष हे नव्हतं, पण ही इतकी जोरात सुरू आहे आणि त्याला जोड किंवा साखरेचा मुलामा आपण ज्याला म्हणतो जो दिला आहे की मराठी माणसांना ते एकत्र यायला पाहिजेत किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला ते एकत्र यायला पाहिजेत. तर आम्ही एकदा ठरवून टाकलं की आपण एक सर्वे करूया बाबा आणि मराठी माणसांना, म्हणजे खास करून मुंबईतल्या आणि ठाण्यातल्या, कारण की तसं बघितलं तर या दोन भावांची ताकद आता तशी मुंबई आणि ठाण्यापुरती सीमित आहे, बाहेर काय विशेष नाही आहे. तर त्यामुळे मुंबई आणि ठाणे आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची मोठं युद्ध जे आता होणार आहे, म्हणजे उबाठाचं, ते मुंबई महानगरपालिकेमध्ये होणार आहे आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये. तर ह्या दोन महानगरपालिकेतल्या लोकांना, मराठी माणसांना, गैर मराठी माणसांना पण काय वाटतं म्हणून आम्ही एक सर्वे केला, लोकांमध्ये गेलो, त्यांना 6 सोपे प्रश्न विचारले जे एक प्रश्न दुसऱ्या पक्षाशी निगडीत असेच होते आणि आम्ही लोकांच्या मनामध्ये काय आहे त्या दोघांनी एकत्र येण्याविषयी, ते एकत्र आले पाहिजेत की नाही आणि ते एकत्र आल्यानंतर त्याचे परिणाम एकंदर महाराष्ट्राच्या राजकारणावरती काय होतील असा हा सर्वे होता, ज्याचे आता जे काही त्याचे आम्हाला निष्कर्ष मिळाले ते मी
धक्कादायक आहेत सर, तेही धक्कादायक आहेत, तुमच्या कल्पनेपलीकडले आहेत.
असं आहे, पहिला प्रश्न आम्ही लोकांना जो विचारला की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यायला हवेत का, म्हणजे लोकांमध्ये सारखी चर्चा आहे की ते लोकांना वाटतंय वगैरे, म्हणून आम्ही त्यांना डायरेक्ट प्रश्न विचारला की तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ एकत्र यायला हवेत का? तर 40% लोकांनी आम्हाला होय म्हणून उत्तर दिलं. ह्याच्यामध्ये 100% पैकी 40% लोकांनी होय म्हणून उत्तर दिलं, 47% लोकांनी आम्हाला नाही म्हणून उत्तर दिलं आणि 13% लोकांनी आम्हाला याच्यावरती आत्ता भाष्य करायचं नाही, कॅनॉट से असं उत्तर दिलं.
100 पैकी 40%.
त्याच्यात पुढला एक्सटेन्शन या प्रश्नाचं होतं की तुम्हाला हे दोघे भाऊ एकत्र येतील असं वाटतं का, यायला पाहिजेत का आणि एकत्र येतील का?
हो हो हो
तर त्यामध्ये धक्कादायक, अतिशय धक्कादायक आम्हाला याचं मिळालंय निष्कर्ष. 55% लोकांनी सांगितलं ते एकत्र येणार नाहीत म्हणून, 55% लोक, आणि 40% लोकांनी ते एकत्र येतील असं सांगितलं. आता ह्या दोनमध्ये विश्लेषण थोडंसं मी एक करून सांगतो. 40% लोकांनी ते एकत्र यायला पाहिजेत ज्यांनी हा हो सांगितलेलं आणि ते एकत्र येतील असे बोलणारे सुद्धा 40% लोक होते. यातले बहुतांशी लोक मराठी लोक होते, महाराष्ट्रीयन लोक होते आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही पोटफोड करून जेव्हा बघितलं त्यावेळेला बरेचसे लोक हे त्या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते किंवा सैनिक होते असं आम्हाला दिसून आलं. त्यामुळे हे जे 40% कोण, तर ते लोकांना कळलं पाहिजे म्हणून मी आता थोडंसं विस्तृतपणे सांगितलं.
आता तिसरं, समजा हे भाऊ एकत्र आले, दोघे एकत्र आले, तर याचा जास्त फायदा कोणाला होईल? उद्धव ठाकरेला होईल का राज ठाकरेंना होईल, म्हणजे उबाठाला होईल का मनसेला होईल? पक्षांचं बोलायचं झालं जर का, तर ह्याच्यामध्ये आम्हाला जवळजवळ 42% लोकांनी सांगितलं की हे दोन भाऊ जर का एकत्र आले तर त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना जास्ती होईल. आणि 34% लोकांनी सांगितलं की ह्याचा फायदा राज ठाकरेंना जास्त होईल. 13% लोकांनी सांगितलं की ह्याचा फायदा कोणालाही, दोघांनाही होणार नाही, जैसे थे परिस्थिती राहील ते दोघे एकत्र येण्याने. आणि 11% लोकांनी ह्यावरती भाष्य करण्यास नकार दिला. आता हे 42% का आणि ह्यांचे 34% का, तर ह्याचं आम्ही थोडंसं विश्लेषण करून बघितल्यावर लक्षात आलं आमच्या की उद्धव ठाकरेंकडे खासदार आहेत, उद्धव ठाकरेंकडे आमदार आहेत, नगरसेवक आहेत आणि त्यांची संघटना मुंबई आणि ठाण्यामध्ये मनसेच्या संघटनेपेक्षा जास्त ताकदवर आहे, विस्तृत आहे.
खूपच जास्त.
तर एक इन्फ्रास्ट्रक्चर आहे.
एक इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे.
आणि जो फायदा त्यांना होणार आहे म्हणजे काय की जी शिवसेना, मूळ शिवसेना फुटली आणि उबाठा आणि एकनाथ शिंदेची सेना अशी जी झाली, तर त्यामुळे जे उद्धव ठाकरेंच्या सेनेचं नुकसान होतंय, तर ते नुकसानाची भरपाई मतांची जी आहे ती राज ठाकरे जर का त्यांना जोडले गेले तर ती नाही, तर ती भरपाई नाही, मुंबईमध्ये ती भरपाई खूप जास्त होती, कारण की मुंबईमध्ये शिंदे सेनेची ताकद एवढी वाटते तेवढी नाहीये.
अंशतः सर. अंशतः होईल भरपाई. शिंदे जे घेऊन गेले त्याची तुलना नाही करू.
हे आम्हाला निष्कर्ष, म्हणजे आमच्या दुसऱ्या सर्वेचा एक निष्कर्ष तो आहे.
तो आपण वेगळा विषय घेऊ, वेगळा विषय घेऊ.
तो नंतर वेगळा विषय घेऊ आपण. हा, तर त्यामुळे राज ठाकरेंची जर का मतं आली त्यांच्याकडे, तर जी नुकसान शिंदेचं हे झाल्यामुळे जाण्यामुळे झालेलं आहे, जेणेकरून मार्जिनल सीट्स ज्या असतात, ज्या आपण जिंकू किंवा हरू, तर कधी कधी त्या जिंकू होतात, पण आता शिंदे सोडून गेल्यामुळे त्या हरू अशा लेवलला आल्या, तर तिथे त्यांना फायदा होईल, म्हणून ते 42% लोकांचा फायदा असं ते दिसून येत आहे.
जाण्यामुळे. हो हो
आता ह्याचाच एक्सटेन्शन आम्ही त्या लोकांना सगळ्यांना प्रश्न विचारला की हे दोन भाऊ जर का एकत्र आले आणि त्यांचं जे काय गठबंधन आपण म्हणतो तर किंवा आघाडी किंवा ते जे काय म्हणतील युती, हा जे काय होईल ते, तर त्याला तुम्ही सपोर्ट करणार का, त्यांना तुम्ही मतदान करणार का, त्यांना तुम्ही पाठिंबा देणार का?
काय जे होतील ते.
आता ह्यामध्ये 34% लोकांनी सांगितलं आम्ही यांना पाठिंबा जरूर देऊ, आम्ही यांना मतदान पण करू, आम्ही यांना प्रचार पण करू आणि आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. पण
<laughs>
47% लोकांनी सांगितलं आम्ही यांना मतदान पण करणार नाही, आम्ही यांना पाठिंबा पण देणार नाही. आणि पाठिंबा 47% लोकांनी, आणि 19% लोकांनी सांगितलं की आम्ही याच्यावर आत्ता भाष्य करू इच्छित नाही. आता हे 19 जरी पूर्ण आपण त्या 34% जोडले, जे कठीण आहे, तसं होत नाही कधी, तरी पण 47% लोक म्हणतायत की हे दोघे भाऊ एकत्र आले तर आम्ही त्यांना पाठिंबा देणार नाही आणि मतदान सुद्धा करणार नाही.
मतदान देणार नाही.
आता आम्ही एक थोडं वेगळं सर्वेमध्ये एक वेगळा फोड केली, जी प्रथमच आम्ही केली, एक्सपेरिमेंट केलं. तर आम्ही 100-100 लोकांचे गट बनवले, असे अनेक गट बनवले, पण 100चा एक गट, मग तो मराठी लोक असतील, गुजराती लोक असतील, मारवाडी लोक असतील, उत्तर भारतीय लोक असतील, इतर लोक असतील.
उत्तर भारतीय.
आता आम्ही ह्या 100 मराठी लोकांना विचारलं की हे जर का भाऊ एकत्र आलेले आहेत तर तुम्ही यांना पाठिंबा देणार का, तुम्ही यांना मतदान करणार का? तर 100 मराठी लोक, फॉर एक्झाम्पल हा एक गट जो आहे त्यातल्या 32 लोकांनी आम्हाला सांगितलं की होय आम्ही यांना मतदान करू. आणि हे तुम्ही बघा हे कसं जातंय नॉर्म पॅरलली. याच्या आधीच्या प्रश्नामध्ये 34% लोकांनी सांगितलं होतं आम्ही होय मतदान करू आणि पाठिंबा देऊ. आता यातले 100तल्या 32 मराठी लोकांनी सांगितलंय होय आम्ही यांना मतदान करू, आम्ही यांना पाठिंबा देऊ. आता 100 गुजराती लोकांचा एक गट घेऊया आपण, त्यातले 10% 10 मराठी 10 गुजराती लोकच बोलले 100 पैकी, 100 गुजराती लोकांपैकी की आम्ही यांना सपोर्ट करू, आम्ही यांना वोट करू.
हो हो हो
मारवाडी लोक होते, 100 मारवाडी लोकांपैकी 12 मारवाडी लोकच बोलले आम्हाला की आम्ही यांना वोट देऊ आणि आम्ही यांना मतदान करू.
हो. पण ते 12 म्हणजे 88% विरोधात.
आणि
मगाच्या याच्यामध्ये पण 10% म्हणजे 90% विरोधात गुजराती,
90% विरोधात. आणि सगळ्यात महत्वाचं, जे उत्तर भारतीय लोक आहेत, जे युपीचे लोक आहेत, जे बिहारचे लोक आहेत, ते झारखंडचे लोक आहेत, उत्तराखंडातले लोक आहेत, तर 100 त्या लोकांचा जो गट होता त्यातले फक्त 9 लोक बोलले आम्ही यांना सपोर्ट करू.
उत्तर भारतीय. ओ,
अगेन मी तुम्हाला दाखवू इच्छितो की
म्हणजे 91 लोक विरोधात आहेत.
हे जे गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय समाजाच्या लोकांचा जर का एक गठ्ठा केला आपण आणि जे 32 मराठी लोक, तर जे 34% तुम्हाला आधी आपल्याला बोलले होते की होय आम्ही यांना वोटिंग करू, तर हे त्याच्याशी बरोबर जुळतंय या प्रश्नाची जी उत्तरं आली आहेत त्या हिशोबाने. म्हणजे आम्ही कुठेही ऑफ the mark नाही होत किंवा कुठे आम्ही काही चुकत नाही आहोत, सुसंगत एकमेकांशी होत चाललेलं, जुळत चाललंय.
सुसंगत आहे, एकमेकाशी ते जुळत आहे.
आणि शेवटचा जो प्रश्न होता की हे दोन भाऊ जर का एकत्र आले मुंबई महाराष्ट्रामध्ये, तर आत्ताची जी भाजप प्रणित महायुती आहे, जिच्याकडे फार मोठं, फारच मोठं असं विधानसभेमध्ये बहुमत आहे, 235 आमदार आहेत 288 पैकी, तर त्याच्यावरती यांच्या एकत्र येण्याचा काय परिणाम होऊ शकतो?
बहुमत आहे.
तर 30% लोक आम्हाला बोलले की यस, हे दोघे भाऊ एकत्र येण्याचा परिणाम, विपरीत परिणाम महायुतीवरती होईल, 30% लोक.
30% लोक.
पण पुन्हा 58% लोक आम्हाला बोलले ह्यांच्या एकत्र येण्याचा महायुतीवरती काहीही परिणाम होणार नाही.
परिणाम होणार नाही.
आणि 12% लोक बोलले आम्ही आता याच्यावर मतं प्रदर्शित करू इच्छित नाही. तर असे धक्कादायक निकाल जे आलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडं एक अनालिसिस आम्ही या प्रत्येक प्रश्नाचं आणि ह्याचं आम्ही केलं.
गेल्या पाणी
नाही नाही, तुमचं.
गेल्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये मनसेनी मुंबईमध्ये 25 उमेदवार उभे केले होते. आता मनसेनी उमेदवार उभे केल्याचा फायदा कोणाला झाला, तोटा कोणाला झाला, याच्याबद्दल उलटसुलट आपल्याला माहिती वर्तमानपत्रात मिळत राहिली आहे, लोक बोलताना देत राहिलेले आहेत, व्हिडिओजमध्ये येत राहिलेली आहे. प्रत्येक बातमी त्यांनी आलेली बरोबर होती असं म्हणता येणार नाही. याचं कारण की कोणी डेटा पकडून बोलत नव्हतं. आपण जर का मनसेचा परफॉर्मन्स बघितला तर मनसेला महाराष्ट्रामध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी जे 135 उमेदवार उभे केले होते तर त्यांना महाराष्ट्रभराचं जर का बघितलं तर त्यांना फक्त 1.5% मतं मिळाली होती महाराष्ट्रामध्ये मनसेला. पण तेच जर का मुंबईपुरतं मर्यादित केलं तुम्ही तर मुंबईमध्ये जवळजवळ त्यांना 11.5-12% मतं आहेत मुंबईमध्ये मनसेला. आणि मग मनसे उभा राहिल्याचा फायदा आणि तोटा कोणाला झाला तर बघाय आपण जर का बघितलं तर 10 जागा मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी मनसेनी ज्या 25 ठिकाणी उमेदवार उभे केले होते त्यातले 10 उमेदवार त्या 25 पैकी भारतीय जनता पार्टीचे निवडून आले, 9 उमेदवार उबाठाचे निवडून आले,
हो हो हो
2 उमेदवार काँग्रेसचे निवडून आले, 3 उमेदवार शिवसेनेचे म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे निवडून आले आणि 1 उमेदवार NCP Ajit Pawar गटाचे निवडून आले. म्हणजे काय की मनसे उभं राहिल्याचा जर का आपण एका वेगळ्या नाण्याच्या दोन बाजू असतात, एक बाजू ह्या निकालांवर मी जे तुम्हाला सांगितले लोक म्हणू शकतील की फटका सगळ्यांना बसलाय, दुसऱ्या बाजूने जर का बघायचं गेलं तर मनसे उभे राहिल्याने कोणालाही काही फटका बसला नाहीये. भारतीय जनता पार्टीचे ह्याच्या आधीच्या विधानसभा निवडणुकांमध्ये 16 आमदार निवडून आले होते, उबाठाचे 15 आमदार निवडून आले होते शिवसेनेचे. म्हणजे त्या दोघांची बलाबल किंवा ताकद त्यावेळेला जी होती त्या ताकदीनुसार आत्ताचा निकाल लागलाय.
हो हो
यांनी उभे केलेल्या 25 ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे 10 निवडून आले, उबाठाचे 9 निवडून आले. आणि महाराष्ट्रभर त्याचा काय परिणाम होईल असं जर का आपण विचार केला या युतीचा तर तुम्हाला मी एक दुसरं उदाहरण देतो. गेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांचे 20 निवडून आले आमदार, त्यातले 10 मुंबईतनं आले. मुंबईत त्यांची काय परिस्थिती आता मनसेचा किती फरक पडला ते आम्ही तुम्हाला दाखवून दिलंय. आता काँग्रेसचे जे 16 आमदार निवडून आलेले होते, काँग्रेसचे 16 आमदार निवडून आले, त्या 16ही ठिकाणी मनसेचे उमेदवार नव्हते.
हो हो हो
आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे 10 आमदार निवडून आले, त्या 10ही ठिकाणी मनसेचे आमदार नव्हते.
म्हणजे काय की मनसेनी आणि जरी आता शिवसेनेची युती जरी केली तरी महाराष्ट्रामध्ये मोटामोटी जर का बघितलं तर त्याचा काहीही परिणाम भाजप प्रणित महायुतीवरती होणार नाही, असं चित्र आता दिसतंय.
परिणाम नाही. झाला. आता त्यांनी आणखीन एक सर्वे केलेला आहे, त्याच्याविषयी आपण पुढल्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. इतकं अगदी ज्याला काय म्हणतात की असा चॅलेंज दिला की बाप दाखव नाही तर श्राद्ध कर किंवा हा सूर्य हा जयद्रथ, त्या पद्धतीने आकड्यांच्या साह्याने सरांनी तुमच्या पुढे जे काही सादर केलेलं आहे, अंतर्मुख होऊन विचार करावा नेत्यांनी आणि तुम्ही विश्वास ठेवा.
एक ज्याला राहून गेलं सर, मी जाता जाता एक गोष्ट सांगतो.
जी.
मुंबईमध्ये लढत म्हणजे घमासान युद्ध होणार आहे भारतीय जनता पार्टी आणि उबाठामध्ये. दोघांनाही म्हणजे उबाठांना मुंबई महापालिका राखायची आहे, भारतीय जनता पार्टीला कसंही करून मुंबई महापालिका जिंकायची आहे. तर आपण जे आत्ता स्टॅटिस्टिक्स दाखवलं तर त्या हिशोबाने काय चित्र दिसतंय की जर का उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय लोक त्यांना विशेष मतदान करणार नाहीत. तर मी यांची टक्केवारी सगळ्यांची सांगतो जाता आता. मराठी वोटर्सची टक्केवारी 27 ते 28% वोटर आहेत मराठी वोटर मुंबईमध्ये. गुजराती मतदार हे 22 ते 23% मतदार आहेत गुजराती. आणि राजस्थानी आणि उत्तर भारतीय समाज असे सगळे आपण जर का एकत्र केले तर त्यांच्या जवळजवळ 34 ते 35% मतदार आहेत मुंबईमध्ये. तर मारवाडी, उत्तर भारतीय आणि गुजराती हे सगळे मिळून 55 ते 60% मध्ये होतात.
हे एकवटतील बरोबर.
आणि हे जर का ह्या लोकांना, ह्या आघाडीला उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे एकत्र आले, त्यांच्या आघाडीला आम्ही मतदान करणार नाही असं म्हणतायत, तर मग त्यांच्या पुढे एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं,
महायुती सरळ जाते आणि भाजपही स्वतःच्या बळावर पण जातो.
निवडून येऊ शकतो.
सर, याच्यामध्ये एक मुद्दा राहिला आहे, तो जर आता तुम्ही त्याचा आढावा घेतला नसेल तर पुढल्या वेळेला घ्या तुम्ही, तो म्हणजे मुसलमान आणि दलित मतदार हा मुद्दा राहिला आहे.
नाही, आता कसं आहे आपण
मला वाटतं की सध्या मुसलमान सध्या फिदा आहेत ते उद्धववर आहेत, तर मुसलमान मुंबईत जे आहेत त्यांची टक्केवारी वगैरे जर तुम्ही सांगितली तर ते त्यांच्याबरोबर जातील असं मत आहे, आणि दलित जे आहेत ते काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जातात, काँग्रेस बरोबर जातील.
नाही, ह्यामध्ये आपण तो वेगळा व्हिडिओ का करूया, तर राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या बरोबर गेल्यानंतर महाआघाडीवरती त्याचा काय परिणाम होईल हा एक वेगळा व्हिडिओ आपण करू, ज्याच्यामध्ये हे सगळे प्रश्न आपण कव्हर करू.
ओके, चालेल चालेल चालेल, पण त्यावेळेला मुस्लिम दलिताची पण आकडेवारी आपण घेऊया.
सगळे आकडेवारी होऊन ते सगळे प्रश्न आपण कव्हर करू.
ठीक आहे, धन्यवाद.